कृष्णा वेणी यात्रेसाठी एकशे बेचाळीस स्टॉल व पाच पाळण्यांच्या प्लॉटचे लकी ड्रॉद्वारे वाटप. कुरुंदवाड इथं पंधरा तारखेपासून सुरू होणाऱ्या कृष्णा वेणी यात्रेनिमित्त नगरपालिकेकडून स्टॉल व प्लॉट वाटपासाठी लकी ड्रॉ प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात बुधवारी सकाळी अकरा वाजता आयोजित बैठकीत एकूण एकशे बेचाळीस स्टॉल तसेच पाच पाळण्यांच्या प्लॉटचे सोडत पद्धतीनं वाटप करण्यात आले. यात्रेदरम्यान खाद्यपदार्थ व विक्रीसाठी भेळ, पाणीपुरी, आईस्क्रीम आदींसाठी पस्तीस प्लॉटपेक्षा निश्चित करण्यात आले. याशिवाय स्टेशनरी, खेळणी व विविध साहित्य विक्रीसाठी एकशे दोन स्टॉल लावण्यात आले. मनोरंजनासाठी पाळण्यासाठी स्वतंत्र पाच प्लॉटचे वाटप करण्यात आले. सर्व अर्जदार व्यापाऱ्यांना समान संधी मिळावी यासाठी लकी ड्रॉ पद्धतीचा अवलंब करण्यात आला. ही संपूर्ण प्रक्रिया मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांच्या नियोजनाखाली पार पडली. यावेळी माजी नगरसेवक उदय डांगे, नगरसेवक प्रदीप चव्हाण, विष्णुपंत माळी, शंकर पाटील, साहिल गोलंदाज, पत्रकार प्रतिनिधी जमीर पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यात्रा कमिटीचे अधिकारी अभिजित कांबळे, नंदकुमार चौधरी व इतर सदस्य उपस्थित होते. लकी ड्रॉ प्रक्रियेदरम्यान व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सोडतीद्वारे प्लॉट निश्चित झाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण होते. यात्रेदरम्यान शहरात मोठी गर्दी अपेक्षित असल्यानं सुरक्षा, स्वच्छता, पाणीपुरवठा व इतर मूलभूत सुविधांची तयारी पालिकेकडून करण्यात येत असल्याची माहिती मुख्याधिकारी देसाई यांनी दिली आहे. कृष्णा वेणी यात्रा सुरळीत व यशस्वी पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं सांगण्यात आलंय.